सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन हा साक्षीने पाठवलेला सायलीच्या मोबाईलवरील मेसेज वाचू लागतो. त्यामध्ये आता तुमचा आणि माझा संबंध संपला तेव्हा तुम्ही माझी वाट बघू नका असा मेसेज आता वाचताच लगेच अर्जुनला मोठा धक्का बसतो. ताबडतोब आता अर्जुन हा सायलीच्या मोबाईलवरती पुन्हा कॉल करतो आणि फोन स्विच ऑफ येत असल्याचे अर्जुनच्या लक्षात येते. तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की बघितलं का अर्जुन, दाखवलेत ना त्या मुलीने तिचे रंग. ते बघून आता तन्वी म्हणते की आता तर शंका घ्यायला काही जागाच नाही राहिली आणि सायली हे सगळे दागिने घेऊन पळून गेली. ते ऐकून आता रागाने बोट करत अर्जुन म्हणतो की शट ऑफ तन्वी, सायली असं कधीच करू शकत नाही. अर्जुन म्हणतो की हा कोणाचा प्लान आहे ते मी शोधून काढणारच आणि सायलीला शोधून मी या घरात आणणार म्हणजे आणणारच. तर आता इकडे अण्णा त्याच्या घरासमोर येऊन येरझाऱ्या मारत असतो. तेवढ्यात जेवण करून चैतन्य आणि साक्षी तिथे येतात. तर लगेचच महिपतला बघून चैतन्य म्हणतो की अरे अण्णा तुम्ही इथेच? तर लगेचच अण्णा म्हणतात की हो आलो. आणि अण्णा म्हणतात की मला थोडंसं साक्षीसोबत बोलायचं होतं. चैतन्य म्हणतो की बरोबर आहे, तुम्हाला कामाचं बोलायचं असेल तुम्ही कंटिन्यू करा, मी आलोच असे म्हणत आता चैतन्य हा आतमध्ये जातो. इकडे आता सायलीला बांधून ठेवलेले असते आणि सायलीसमोर ते गुंड आता पत्ते खेळत असतात. तेव्हा त्यांच्या आवाजावरून इथे कुणीतरी आहे हे सायलीच्या लक्षात येते. सायली विचार करते की मी जर खुर्ची सरकवली तर यांच्या ते लक्षात येईन. इकडे आता साक्षी ही अण्णाला सर्व हकीकत सांगते. तेव्हा राग येऊन अण्णा म्हणतात की तो संतोष जमदाडे पळाला तरी कसा, आणि ज्याने कुणी हे केलं ना त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहोत, असे आता अण्णा हा साक्षीला बोलतो. तर आता लगेचच साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही माझ्यासोबत चला ना, मी तुम्हाला सगळं सांगते आणि दाखवते. अण्णाचा हात धरून आता साक्षी ही सायलीला ज्या रूममध्ये बांधून ठेवले तिथे घेऊन येते. तर आता सायलीला बघताच अण्णाच्या डोक्याला घाम येतो आणि अण्णाच्या पायाखालची जमीन सरकते. साक्षीला खुणावत अण्णा म्हणतात की हे काय आहे? तर साक्षी म्हणते की बोलू नका, गप्प बसा. इकडे आता इन्स्पेक्टर हे अर्जुनच्या घरी आलेले असतात आणि मार्केटमधील आता सी सी टी व्ही footage त्यांनी आता तिथे आणून ते अर्जुनला दाखवत असतात. तर अर्जुन ते बघून म्हणतो ही तर मार्केटची पुढची बाजू आहे. आणि लगेचच कल्पना म्हणते की ते फुलवाले ना इथेच बसतात आणि म्हणजे फुल आणण्यासाठी ती सायली इथेच आली असणार. इकडे आता ते बघून तन्वी विचार करत अस्मिताला म्हणते की इथे जर आता सायली दिसली तर आपली वाट लागेल अस्मिता. हळूच अस्मिता म्हणते की अगं ती तिथे कशी दिसेल, तू तर म्हणाली ना ती कन्फर्म पळून गेली म्हणून. तर तेवढ्यात आता मार्केटमध्ये सायली तिथे आली जी त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसते. तर अर्जुन म्हणतो ते बघा सायली. तेव्हा कल्पनाला आनंद होतो आणि कल्पना म्हणते की म्हणजे सायली सुखरूप आहे. तर लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की याचा अर्थ त्यानंतर त्या दुसरीकडे गेले, तेव्हा त्यांचं लास्ट लोकेशनसुद्धा आपल्याला आता बघावं लागेल. तर अर्जुन म्हणतो करेक्ट. तर तेवढ्यात पूर्णाई आणि प्रताप तिथे म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब. तर आता पूर्णाई म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, सायलीला शोधण्यासाठी तुम्ही वेळ वाया घालू नका. लगेच प्रताप ते सोन्याचे आता बॉक्स रिकामे असलेले इन्स्पेक्टर समोर ठेवतो. तर आता पूर्णाई म्हणते की ती सायली माझे सगळे दागिने घा घेऊन पळून गेली. पूर्णाई म्हणते की माझी तुम्ही तक्रार लिहून घ्या आणि ती पोरगी सापडली की लगेच तिला तुम्ही तुरुंगात टाका. तेव्हा ते ऐकून खाडकन अर्जुन उभा राहतो. तेव्हा इन्स्पेक्टर आता अर्जुनकडे बघतात आणि म्हणतात की अर्जुन, हे सर्व काय आहे? तर अर्जुन म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, यांचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय. प्रताप म्हणतो अर्जुन, एवढे पुरावे आहेत आणि तुला पटत कसं नाहीये? तन्वी म्हणते शिवाय सायलीने केलेला मेसेजसुद्धा आहे आणि तोच किती मोठा पुरावा आहे आपल्यासाठी. अर्जुन म्हणतो तो पुरावा आहे पण सायली पळून गेल्याचा नाही तर तिला कुणीतरी अडकवल्याचा पुरावा आहे. अर्जुन म्हणतो की तन्वी किल्लेदार, मी माझ्या आयुष्यात खूप चोर बघितले. कुठला चोर सांगतो की जर तो दागिने घेऊन पळून गेला तर मी या घरात राहणार नाही म्हणून, आणि कसा तो उलट मेसेज करल. अर्जुन म्हणतो की किती इलॉजिकल आहे हे कळतंय ना तुला? तर आता लगेच इन्स्पेक्टर म्हणतात की अर्जुन बरोबर आहे तुमचं. आणि इन्स्पेक्टर पूर्णाईला म्हणतात की तरीसुद्धा आम्ही सायलीला शोधून काढू पूर्णाई आणि मग तुमची कंप्लेंटसुद्धा घेऊ. अर्जुन म्हणतो की फक्त दागिने चोरण्याची जर कंप्लेंट असेल तर खरा चोर सापडायला पाच मिनटंसुद्धा लागणार नाही, असे तन्वीकडे बघत बोलताच त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तन्वीकडे बघत अर्जुन म्हणतो की पण आता मला सायलीला शोधायला फोकस करायचा आहे, खऱ्या चोराकडे आणि त्याच्या डीलकडे तर मी नंतर बघेन. अर्जुन लगेच इन्स्पेक्टरला म्हणतो की तुम्ही सायलीचं लास्ट लोकेशन ट्रेस करा, मला आता दुसऱ्या पॉईंटवर फोकस करायचा आहे. तर आता इकडे अर्जुन आणि इन्स्पेक्टर बाहेर जाताच तन्वी म्हणते की आता सोनं शोधायला आपण कशाला वेळ घालवायचा, अगोदर आपण सायलीला शोधूयात ना. तर कल्पना ते ऐकून तन्वीला म्हणते की तन्वी, तुला काय आम्ही मूर्ख वाटलो का? कल्पना म्हणते की अस्मिता, तुझ्या भावाला एवढा त्रास होतो आणि तो कमी करायचा सोडून तो तो वाढवतेस काय? इकडे आता कुसुम म्हणते की मी आता निघते आणि सायलीला ना महिला आश्रमात शोधते, तिच्याबद्दल जर काही कळलं तर मला ताबडतोब फोन करा बरं का, असे आता कुसुम ही कल्पनाला सांगते. एवढ्यात आता रविराज हा तन्वीला कॉल करतो. तर तन्वी म्हणते की बाबा, सायली गायब झाली आहे तेव्हा मी इकडे आहे पूर्णाईकडे आली आणि आता त्यामुळे पूर्णाईला माझी गरज आहे बाबा, म्हणून मी इकडे आली. तर आता रविराज म्हणतो बरोबर आहे तन्वी, तू तिथेच थांब. आणि रविराज फोन कट करतो. तर पाठीमागून नागराज म्हणतो काय झालं दादा, तन्वीचा फोन होता ना? तर लगेचच रविराज म्हणतो की हो, आणि सायली गायब झाली. तर नागराज म्हणतो सायली गायब झाली? तर लगेचच नागराज विचार करतो की हे नक्की त्या महिपतचं काम असणार आणि मला न कळवता त्याने हे कसं केलं असणार.
नागराज विचार करतो की आता महिपतला विचारावं लागणार आणि नागराज म्हणतो की दादा, मला एक अर्जंट काम निघालं तेव्हा मी जाऊन येतो. इकडे आता अर्जुन हा बाहेर पडून एका ठिकाणी येतो आणि विचार करतो की मला तर असं वाटतंय की मिसेस सायली इथेच कुठेतरी आहे म्हणून. आणि आता पुन्हा अर्जुन सायलीला इकडे तिकडे शोधू लागतो. इकडे आता साक्षीने सायलीला बांधून ठेवलेल्या अवस्थेत बघताच आता अण्णाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. साक्षी म्हणते की अण्णा सॉरी, पण माझ्याकडे दुसरं काही ऑप्शनच नव्हतं. साक्षी म्हणते की या सगळ्या गोष्टी एवढ्या गडबडीत आणि लवकर घडल्या ना, सायलीला किडनॅप करण्याखेरीज माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्या संतोषला सुद्धा मी पकडणार होते पण तो माझ्या हातातून निसटला असे साक्षी बोलताच अण्णा म्हणतात की काय म्हणावं पोरी तुला. तर लगेचच साक्षी म्हणते की हळू बोला अण्णा, चैतन्य घरात आहे. महिपत म्हणतो की जर तू माझी पोरगी नसती तर तुझं काही खरं नव्हतं. अरे कुणालाही न विचारता तू त्या अर्जुन सुभेदाराच्या बायकोला किडनॅप केलंयस. महिपत म्हणतो की तिने जर आता थोबाड उघडलं तर काय करणार आहोत आपण, तिथल्या तिथे तिला खपवली का नाही? तर आता साक्षी म्हणते की मला माहिती आहे अण्णा, पण ह्या सगळ्या परिस्थितीत जे घडलं ना तेव्हा मी अजून काय करणार होते. तेव्हा लगेचच महिपत म्हणतो की पण आता निस्तारणार कोण, तर तुझा बाप का? तर आता इकडे सायली ही तिथे सुटण्यासाठी पुन्हा धडपड आणि प्रयत्न करत असते. तर सायली विचार करते की अर्जुन सर तुम्ही इकडे या ना आणि प्लीज मला सोडा ना. तर आता साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, मी हे सर्व सावरते आणि त्यासाठी मी तन्वीची सुद्धा मदत घेतली आणि सायली हे स्वतःहून करते हे आम्ही आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता इकडे लगेचच सायली म्हणते की हे बघा अण्णा, मी सायलीचा मोबाईलसुद्धा मला सापडला आणि त्यावरून तिच्या सासूला सुद्धा मी मेसेज केले असे म्हणत आता साक्षी सायलीचा मोबाईल महिपतला दाखवते आणि त्या क्षणी अर्जुन हा सायलीला शोधत शोधत महिपतच्या घरी आलेला असतो. तेव्हा अर्जुनला बघताच आता लगेचच महिपत म्हणतो की अरे अर्जुन साहेब या या, आणि महिपत लगेच सायलीचा मोबाईल तो खिशात घालतो. अर्जुन इकडे तिकडे कानोसा घेत असतो. तर लगेचच महिपत म्हणतो की आज कसं काय येणं का केलं आणि काय काम काढलं आमच्याकडे. तर साक्षीच्या डोक्याला घाम फुटलेला असतो. महिपत म्हणतो की आम्ही तुमच्या घरी आलो होतो तेव्हा तुम्ही आम्हाला मारलं होतं, तर आता आमच्या घरी येऊन पुन्हा आम्हाला मारणार का? तर लगेचच हळू आवाजात अर्जुन म्हणतो की नाही महिपत सर. तेव्हा लगेचच महिपत म्हणतो की सर. तर अर्जुन म्हणतो की मी तुमच्याशी फक्त बोलायला आलोय. अर्जुन म्हणतो की तुम्ही माझ्या बायकोला किडनॅप केलं ना तेव्हा प्लीज तिला सोडून द्या सर, आणि मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. तर महिपत म्हणतो की किडनॅप, अहो काय भयंकर शब्द वापरताय अर्जुन साहेब तुम्ही, मी आणि तुमच्या बायकोला किडनॅप, मी याचा विचारही करू शकत नाही वो. महिपत म्हणतो की अहो तुमची बायको बेपत्ता झाली आहे का, आम्ही आहोत ना, आपण सगळेजण मिळून शोधू त्यांना. तर आता अर्जुन म्हणतो की माझी बायको तुमच्याच ताब्यात आहे महिपत सर प्लीज माझ्या बायकोला सोडून द्या. तर आता अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी वात्सल्य आश्रम केस सोडून देईल आणि साक्षीसुद्धा यातून बाहेर पडेल, मी तुम्हाला प्रॉमिस करतो. तर आता हात सोडून अर्जुन म्हणतो की मी तुमच्या पाया पडतो पण प्लीज माझ्या बायकोला सोडून द्या. आणि तेवढ्यात पाठीमागून चैतन्य तिथे येतो. तर लगेचच इकडे महिपत म्हणतो की तुम्ही एवढे मोठे वकील साहेब आणि माझ्या काय पाया पडता. साक्षी म्हणते की अहो अर्जुन सर, आम्ही कशाला सायलीला किडनॅप करू, तुम्हाला आमच्याबद्दल जे वाटतं ना ते सर्व खोटं आहे. महिपत म्हणतो बरोबर आहे आणि माझ्यासारख्या सभ्य माणसावर एवढे भयंकर आरोप करू नका हो वकील साहेब. तर आता लगेचच रागाने अर्जुन हा महिपतला बोट करतो आणि समोरच असलेल्या त्या सोफ्याची काच फोडतो आणि लगेचच रागाने महिपतकडे बघत तेथून जाऊ लागतो. तर लगेच चैतन्य समोर येत म्हणतो की अर्जुन, सायलीबद्दल मला कळलं आणि मलाही वाईट वाटलं आणि धक्काही बसला. आणि चैतन्य म्हणतो की परत तू पुन्हा चुकीच्याच माणसाला वाईट ठरवतोय, जगात काही जरी केलं तरी ते साक्षी आणि अण्णानेच केलं असं तुला वाटतंय अर्जुन. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की जरा विचार कर चैतन्य, माझाच मित्र माझ्यापासून लांब कसा गेला, माझेच डॅड जेलमध्ये कसे गेले. अर्जुन म्हणतो माझीच बायको किडनॅप कसं झाली आणि हे सगळं तुला इन्सिडंटली नाही वाटत का? अर्जुन म्हणतो आणि या सगळ्यात फायदा सगळ्यात मोठा कुणाचा आहे हे तू ठरव, मला माझ्या बायकोला शोधायचंय. अर्जुन म्हणतो की फक्त ती एकदा सापडली ना मग सगळ्या गोष्टी आणि सगळं काही एकदम क्लिअर होईल आणि तुझ्यासाठी पण ते क्लिअर होईल असे म्हणत आता अर्जुन तेथून जाऊ लागतो. आणि आता इकडे महिपतच्या घराच्या बाहेर अर्जुन हा जात असताना इकडे तिकडे बघू लागतो. तर आता अर्जुन त्याच्या कारजवळ येताच अर्जुनला इन्स्पेक्टरचा फोन येतो आणि मोठ्याने आता अर्जुन इन्स्पेक्टर सोबत बोलू लागतो. तेवढ्यात आता सायली ही अर्जुनचा आवाज ऐकते. तर आता अर्जुनला व्यवस्थित आवाज येत नसतो. तर अर्जुन आता पुढे पुढे जात असतो आणि इन्स्पेक्टर सोबत बोलत असतो. तेवढ्यात आता सायली ही सुटण्यासाठी धडपड करू लागते आणि त्याच ठिकाणी अर्जुन आता सायली जिथे बांधलेली असते त्या रूमच्या अगदी जवळ आलेला असतो. तर आता लगेचच अर्जुन सर असे मोठ्याने सायली ओरडू लागते. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की ओके इन्स्पेक्टर साहेब, मला तुम्ही नंतर कॉल करा. पण तेवढ्यात आता सायली तिथेच असलेली गज हे त्याला धक्का मारून काचेवर आदळते. तेव्हा लगेचच अर्जुनला ते खिडकीचा आवाज येतो आणि अर्जुन ताबडतोब त्या खिडकीजवळ येतो. लगेच पुन्हा आता अर्जुनला इन्स्पेक्टरचा फोन येतो आणि फोनवर बोलत बोलत अर्जुन त्याच्या कारजवळ येतो. पण तेवढ्यात नागराज आता महिपतच्या घरी आलेला असतो आणि समोर अर्जुनला बोलताना बघूनच नागराज पटकन आता आडबाजूला लपतो. तर आता इकडे अर्जुनने चैतन्यला त्याचे सर्व बोलणे सांगताच लगेच चैतन्य हा गप्प होऊन विचार करत असतो. तर साक्षी विचार करत म्हणते की हा चैतन्य का एवढा गप्प झाला. तर आता इकडे अर्जुन हा सायलीच्या अगदी जवळ येऊन आता सायली ही तिथेच असल्याचे अर्जुनला कसे समजते आणि अर्जुन आता सायलीला महिपतच्या तावडीतून कसा सोडवतो हे बघण्यासाठी आणि महा एपिसोडच्या भाग दोनसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.